Hello everyone, welcome back to my channel. कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? स्वागत आहे आपले Swara Garje या यूट्यूब चॅनलवरती. आलाच आहात तर सबस्क्राईब शेअर करत जा आणि व्हिडिओ लाईक पण करत जा. तर आताचा हा आजचा हा व्हिडिओ जो आहे ना तो मी ऑफिसवरून आल्यानंतरचं जे काही माझं रुटीन आहे ना त्याचा आहे बरं का. तर मी आल्या आल्या ना मला आज होता गुरुवार आणि उद्या शुक्रवार, त्यामुळे मला उद्या हेअर वॉश करायचा होता. त्यासाठी मी सर्वात आधी केसांना तेल लावून घेतलं आणि नंतर मी स्वतः फ्रेश झाले. फ्रेश झाल्याच्या नंतर आहे ना मला माझ्या लक्षात आलं की माझं जे काही हेअर ऑइल आहे ते संपलेलं होतं आणि त्यामुळे मला ते परत बनवायचं होतं आणि ते ऑइल बनवण्यासाठी माझ्याकडे पुरेसं सामान देखील नव्हते. पण जितकं सामान आहे ना माझ्या घरी तर तेवढ्या सामानात मी तेल बनवण्याचा प्रयत्न केला आणि नंतर अशा पद्धतीने मी माझं हेअर ऑइल बनवून घेतलं आणि ते छान एका काचेच्या बॉटलमध्ये भरून ठेवलं. तेल आहे ना मग सा थोडंसं वस्तू कमी असल्यामुळे ना मग थोडंसंच बनवलं, जेणेकरून नेक्स्ट टाईम मी सर्व सामान गोळा करून छान असं तेल बनवेल. आता हे तेल आहे ना जवळजवळ नाही म्हणलं ना तरी पण मला एक एक महिना तरी जाईल, कारण मी तेल जास्त यूज नाही करत. आणि जर मग सर्वांनी जर हे तेल यूज केलं ना तर दोन तीन आठवडे दोन आठवडे तरी जाईल. आणि मग चला आता मी आल्या आल्या काय झालं ना तशीच तेल बनवायला लागले, स्वतः फ्रेश वगैरे काही झालेच नाही, तर आधी मी फ्रेश होऊन घेते. आणि नंतर मला घरात थोडी ना क्लिनिंग पण करायची होती. बरेच दिवसापासून झालं क्लिनिंग केलीच नव्हती. म्हणजे क्लीन माझ्या घराचे सारखे चालूच आहे, पण जॉबमुळे ना काही काही गोष्टी राहतात, इग्नोर होतात. आणि रोज सकाळी त्याची आठवण येते. म्हणजे रोज सकाळी आपण आरशासमोर जेव्हा उभे राहतो ना की लक्षात येतं अरे आपल्याला जो काय आईना आरसा तो क्लीन करायचा आहे, पण आता संध्याकाळी आल्यावर ऑफिसवरून आल्यावर क्लीन करून घेऊयात. पण संध्याकाळी एवढी कामे पेंडिंग असतात ना की ती कामे करता करताच मग माझा सगळा वेळ निघून जातो. मग मी ठरवलं की चला नाही आज आल्या आल्या ना म्हणजे एक सकाळीच ठरवलं होतं की संध्याकाळी घरी आल्या ना काहीच करायचं नाही, मिरर वगैरे जे काही जाळ्या आळ्या जाळ्या आहेत ना घरात झालेल्या ते सर्व आधी क्लीन करायच्या, बाकीचं काहीच करायचं नाही. आणि नंतर लगेचच स्वयंपाकाला लागायचं. दळणं वगैरे तर मी काल कालच करून ठेवले होते, त्यामुळं त्यांचा काही विषयच नव्हता, नाही तर ते एक काम खूप जास्त माझं मोठं राहतं दळणं करायची. आणि नंतर हा मॉप बघत आहात ना तो मी ऑनलाईन मीशोवरून मागितला आहे. मी तुम्हाला ह्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईल बरं का. खूप छान युजफुल आहे तो, एकदम म्हणजे स्ट्रेट पण होतो आणि एकदम म्हणजे क्रॉस पण होतो, जसं आपल्याला पाहिजे ना तसं होतो अगदी छान मस्त. आपला हात पोहोचत नसेल ना तर तिथपर्यंत त्याच्या जाळ्या आपण काढू शकतो, फॅन वगैरे छान पुसून निघू शकतो. म्हणजे खूप जास्त हेल्पफुल मॉब आहे तो. आपण दरवेळेस खुर्ची घेऊन जरी उभं राहिलो ना तरी आपला हात पुरत नाही. ते एकदम म्हणजे एकदम छोटं पण होतं अगदी आपल्या तळ हाता एवढं, आणि मोठं करायचं म्हणलं तर एकदम लांबट पण होतं, त्याची हाईट खूप जास्त होती. ह्या मॉपची जी काही किंमत प्राईस अकॉर्डिंग काहीतरी दोनशेच्या आसपास आहे. मी तुम्हाला ह्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये नक्की दिला आणि युजफुल आहे, तुम्ही घेऊ शकता. नंतर मग आले मी बेडरूम क्लीन करायला. तर बेडरूम काय होतं ना सकाळी ना मला म्हणजे मी कधी जर म्हणजे ईश्वर जर लवकर उठले ना तर मी क्लीन करून ठेवते, पण ते जर लवकर नाही उठले ना तर मग माझं तसंच राहतं नाही. आज अगदी तसंच झालं. त्यामुळे आल्या आल्या बेडरूमसुद्धा क्ली क्लीन करून घेतली, बेड आणि तिथला बेडसुद्धा क्लीन करून घेतला. मग नंतर मी ठरवलं हा जरा आता छान फ्रेश होऊया आणि नंतर देवपूजा करूया. मग लागले देवपूजेला, माझी देवपूजासुद्धा झाली आणि मी थोडंसं देवपूजा, असं म्हणतात की नाईटला डीप क्लिनिंग करू नये, पण मला जवळजवळ रविवार म्हणजे मी सलग चौदा दिवस काम केल्यामुळे ना मला डीप क्लिनिंग करायला टाईमच भेटला नाही देव देवघराची. त्यामुळे मी आज तीसुद्धा क्लिनिंग करून टाकली. आज मला कसं छान आणि प्रसन्न वाटत होतं, त्या खुशीमध्ये मी छान असा केक एन्जॉय केला. आणि बाहेरचं नंतर अचानक पावसाचं वातावरण सुरू झालं आणि पाऊस पडायला लागला. वातावरण तर एवढं भारी होतं ना काही विचारूच नका. आणि नंतर हा जो काही व्हिडिओ आहे ना तो दुसऱ्या दिवशी सकाळचा आहे बरं का. मी जर लवकर लवकर उठले होते आणि सकाळी एवढं भारी वातावरण बघून ना खरंच खूप छान पॉझिटिव्हनेस वाटत होतं, मनाला खूप छान वाटत होतं. हा आमच्या घराशेजारचा परिसर आहे आणि हा व्हिडिओ डायरेक्ट दुसऱ्या दिवसाचा आहे बरं का. नंतर मग मला ऑफिसला जायचं होतं दुसऱ्या दिवशी पण, त्यामुळे मग मी मस्त म्हणजे एकदम स्वयंपाक वगैरे करून घेतला. स्वयंपाकाच्या तयारी लागली. मी टोमॅटोची छान असं सारण केलं होतं. आणि आणि तुम्हाला माहिती आहे का, सकाळची ना सगळ्यांनाच धावपळ असते बरं का, माझ्यासारखी. I hope सगळ्यांना माहितीच आहे असेल. तर ह्यातली जी काही कामे असतात ते ना ती मी थोडीफार म्हणजे नाईटलाच ठरवते की बाबा सकाळी काय भाजी करायची वगैरे, कारण सकाळी ठ मी ठरवेल इतकं पण मला टाईम नसतोय, कारण ऑफिसला जायचं असतंय, खूप जास्त काम देखील आवरायचं असतंय. मग नंतर माझा स्वयंपाक झाला तोपर्यंत आले मी हॉल क्लीन करायला. काय होतं काय माहीत बरं का, हे कितीही जरी क्लीन करून ठेवलं ना तरी ते तेवढंच म्हणजे एकदम अस्ताव्यस्त झालेलं दिसतं बरं का थोड्या वेळाने. आणि घरी कोणी असो किंवा नसो, म्हणजे एक आम्ही जर घरी दोन दहा मिनटं जरी असलं ना तरी ते अस्ताव्यस्त झालेलं असतं. आज आता मी एवढं क्लीन करून ठेवलं आहे बरं का, हा सोफा बेड झालं, सोफा झालं, तर संध्याकाळी आलोत ना आम्ही की तो लगेच मला ना अस्ताव्य अस्ताव्यस्त पडलेला दिसतो. त्यामुळे काय करू ना तेच समजत नाही बरं का. हीच जी कामे राहतात ना छोटी छोटी, ह्याच कामाने खूप जास्त वैताग येतो. पण काय ना करावंच लागतं शेवटी, ऑप्शन नसतो, कारण घर क्लीन दिसण्यासाठी, घर छान दिसण्यासाठी आणि म्हणतात ना ते घर सजवणं, घर सजवण्यासाठी अशा काही मेहनती आपल्याला करावेच लागतात. मेहनतीशिवाय काहीच नाही. आणि मी जरी जॉब करत असले ना तरी देखील मला अशी घरातली कामे करावीच लागतात, कारण ऑफिस वुमेन असो किंवा जॉब असो, ही कामे म्हणजे जॉब असो किंवा काही हे अशी कामे ना करावीच लागतात बरं का. आणि काय असतं माहिती आहे का, छोट्या छोट्या गोष्टी जरी आपण ऑर्गनाईज केले ना तरी पण आपलं घर एकदम छान असं सुंदर दिसू लागतं बरं का. मग ते घर साधं असो किंवा मॉड मॉडेल म्हणजे एकदम चांगलं असो किंवा साधं असो. आणि नंतर मग मी सकाळी स्वयंपाक झाला आणि बघा मी सर्वात फ्रेश झाले आणि स स्वयंपाक व्हायच्या अगोदर चहा घ्यायचा ना, तर मला नंतर लक्षात आलं की अरे आपण चहा नाही घेतलेला, चला मग आपण चहा तरी एन्जॉय करूया. आणि दो मे तीन असा मी चहा बनवला होता. नंतर माझी आंघोळसुद्धा झालेली होती, मी हेअर वॉश करून घेतला होता. आणि हेअर वॉश म्हणजे आज आहे ना मला उपवास धरावा लागतो, त्यामुळे मी सर्वात आधी हेअर वॉश करून घेतला होता. मी कालच हेअर वॉश केला होता तरी पण आज मला करावाच लागतो. भाजी जर झा भाजी तर झाली होती बरं का, पण आता मला चपात्या करायच्या होत्या. तर मी सर म्हणजे कणिक वगैरे तिंबून ठेवली होती, पण म्हणतात ना की पीठ मऊ झालं पाहिजे, त्यासाठी थोडं दि थोडं वेळ भिजू घालावं लागतं. तर मग मी थोडा वेळ भिजू घातला आणि नंतर निघायच्या टायमाला ना असं छान पीठ पण छान भिजलेलं होतं आणि मग मस्त अशा टम चपात्या फुगतात छान पीठ भिजलं की. मग अशा पद्धतीने मी चपात्यासुद्धा करून घेतल्या. आणि चपात्या आम्हाला ना जास्त नाहीत लागत, एक तर सात किंवा आठ चपात्या ना भरपूर होतात बरं का. आणि बघा संध्याकाळीच मी ही जी काही बेडशीट आहे ती क्लीन केलेली होती. आता ह्याच्याच म्हणजे आधी तुम्ही बघितलं असेल तरी पण सकाळी ना तिचा काहीतरी असं अशी कंडिशन होती. म्हणजे बेडशीट असो, सोफा कवर असो, त्याची कंडिशन लगेच खराब होते बरं का. मग मी सगळ्यात आधी ना ती बेडशीटसुद्धा क्लीन करून घ्यायचा प्रयत्न केला आणि नंतर आले ऑफिसमध्ये. चला आता भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.